1000 ग्रॅम. 1 किलो म्हणजे अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम.
तुझ्या हातात काय ते सांग ना. तुझ्या हातात जे ते सांग, ते बघ आणि सांग मला किती आहे पाव किलो म्हणजे. तू सांगायचं, मी त्याचं उत्तर सांगणार नाही. तुझ्या हातात आहे की नाही मोजून सांग किती आहे पाव किलो. वा, बघ ना, ते आकडे बघ ना, त्याच्याकडे बघून बघितल्याशिवाय कसं जमेल? किती? हा किती आहे? हा किती आहे? हा किती आहे? 20 आहे. किती आहे? मोठ्याने बोल. 200. हा किती आहे मग? 200, 200, 200 आणि 50 किती? तेच 200 आणि 50 किती? हा व्हिडिओ असाच्या असा घरी पाठवणार आहे मी शाळेतून. सांगा, 200 आणि 50 किती? आता सांगितलं 5 मिनिटापूर्वी, रिव्हिजन घेतली तेव्हा. सांगा, 200 आणि 50. तू सांगायचं, मी नाही सांगणार. 200 आणि 50 किती रे?
250.
बोल. 250. हा, आता
पाऊण किलो. पाऊण किलो म्हणजे 750 ग्रॅम.
750 ग्रॅम. ओके.